नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओचं टायटल पाहू शकता राज्य कर्मचाऱ्यांसंदर्भात सरकारकडून मोठा महत्वपूर्ण जाणून घ्या सविस्तर काय आहे पाहू आपण राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठा महत्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे सदर निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या सेवा ज्येष्ठता संदर्भातील गोंधळ संपणार आहे कर्मचाऱ्यांना पदोन्नती देताना सेवा यादीमधील नेमकी कोणती दिनांक विचारात घ्यावी याबाबत सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे यामध्ये दिनांक पंचवीस चार दोन हजार चार पूर्वी राज्य शासन सेवेत रुजू झालेल्या व विभागीय स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पदोन्नती प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रथम नियुक्ती दिनांकपासून पुढील पदोन्नतीकरिता पात्र असलेल्या स्पष्टीकरण देण्यात आले आहे सदर निर्णयाचा फायदा हा राज्य शासन सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांना तसेच पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांना देखील होणार आहे तसेच सत्तावीस पाच दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार पदोन्नतीकरिता सेवाज्येष्ठता ही सदर पदोन्नती पदाच्या तारखेपासून लागू करण्यात आलेली होती परंतु बऱ्याच प्रकरणामध्ये परीक्षा उत्तीर्ण व पात्र होण्यामधील गोंधळामुळे सदर निर्णय बदल करण्यात आलेला आहे यामध्ये प्रामुख्याने दिनांक पंचवीस चार दोन हजार चार पूर्वी अथवा त्याच्यानंतर पदोन्नती प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवाज्येष्ठतामध्ये संभ्रमता निर्माण झालेली होती तर आता दिनांक पंचवीस चार दोन हजार चार अथवा त्यापूर्वी रुजू झालेल्या व त्यानंतर विभागीय स्पर्धा परीक्षेने उत्तीर्ण होऊन वरिष्ठ पदावर प्रमोशन प्राप्त केलेले कर्मचारी हे त्यांच्या वरिष्ठ पदावर पदोन्नती करिता सेवाज्येष्ठता दिनांक पंचवीस चार दोन हजार चार अशी धरली जाईल असे स्पष्ट करण्यात आलेले आहे तसेच पंचवीस चार दोन हजार चार नंतर रुजू झालेले तसेच विभागीय परीक्षा उत्तीर्ण झालेल्यांना त्यांच्या प्रथम पदावर नियुक्ती तारीख ही सेवाज्येष्ठतेसाठी ग्राह्य धरली जाणार आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढील धन्यवाद work